बालवाडीचा पहिला दिवस आठवला. शांताबाई विनयला शाळेत सोडून निघणार तेवढ्यात विनयने भोकाड पसरलं, आई तू नको जाऊ, मला घेऊन जा. त्याचा रडवेला चेहरा बघून त्याही रडवेल्या झाल्या. त्या विनयला घ्यायला पुढे जाणार तोच तिथल्या बाईंनी त्यांना आत नेलं. क्षणभर शांताबाईंना वाटलं, त्याच गोष्टीची शिक्षा विनयने आज मला दिली असेल का? त्या विचारासरशी त्यांना एक हुंदका फुटला. शांताबाई आलेला हुंदका आवरत त्या सुखानंद आश्रमाच्या नोकरामागोमाग चालू लागल्या. त्यांना तो सुखानंदचा नोकर त्यांनी दिलेल्या खोलीपाशी घेऊन आला. त्यांची बॅग खोलीत ठेवत खोलीतल्या खुर्चीवर बसलेल्या मालतीबाईंना म्हणाला, मालती काकू, या तुमच्या नवीन रूम पार्टनर. हो का? डोळ्यावरचा चष्मा खाली करत मालती काकू म्हणाल्या. नाव काय यांचं? मालतीबाईंनी विचारलं. शांता, शांताबाई म्हणाल्या. तुमचं सगळं सामान इथं ठेवलंय, मी निघतो. एवढं बोलून तो नोकर निघून गेला. शांताबाई उभ्याच होत्या. त्यांना काहीच कळालं नाही की काय करावं. शांताबाई बस, तिथे तो पलंग, ते कपाट, ती खुर्ची तुमची आहे, बसा. एवढं कावऱ्याबावरं होऊ नका. शांताबाई अस्वस्थपणे खुर्चीवर बसल्या. पलंगाच्या बाजूला असलेल्या खिडकीतून त्या आकाशाकडे बघत होत्या. त्यांची नजर निर्विकार होती. विनयची जशी निर्विकार नजर होती अगदी तशीच. 2 दिवस तुम्हाला अस्वस्थ वाटेल, नंतर सवय होईल. घडलेल्या गोष्टींवर फार विचार करू नका. ते होणारच होतं, ते स्वीकार केला की इथे राहणं तुम्हाला टोचणार नाही, मालतीबाई म्हणाल्या. शांताबाई अजूनही खिडकीबाहेरच बघत होत्या. त्यांच्या डोक्यात हे का घडलं यावर त्यांचा विचार चालू होता की शांताबाई अजूनही अस्वस्थ आणि गोंधळलेल्याच होत्या. ते खिडकीतून एकटक बाहेर बघत होत्या. त्यांना मालतीबाई म्हणाल्या, खिडकीतून जी वाट दिसते ते वृद्धाश्रमाच्या मुख्य दरवाजापर्यंत जाते आणि मग गेटमधून बाहेर जाते. पण तुम्हाला कदाचित माहीत नसेल, ही वाट फक्त बाहेरून येणाऱ्यांसाठीच आहे. आत आलेल्या व्यक्ती बाहेर जाऊ शकत नाहीत. काहीतरी काय बोलताय? जी वाट बाहेरून आत येते त्याच वाटेने आतून आपण बाहेर जाणार ना? शांताबाईंच्या या बोलण्यावर मालतीबाई हसल्या आणि म्हणाल्या, शांताबाई वास्तवात या. वृद्धाश्रमाच्या वाटेवरून फक्त एकेरी वाहतूक होते. तुम्हाला इथे आणून सोडायला वाट होती, पण इथून जाणार कशा? कशा म्हणजे? आले त्याच वाटेने. शांताबाईंच्या चेहऱ्यावर मालतीबाई बावळट आहेत का असा भाव आला. बाई, तुम्ही तुमच्या मुलाची वाट बघू नका. तो येणार नाही तुम्हाला परत न्यायला. नाही, असं नाही होणार. तो मला इथे सोडून गेला आहे, पण घरी गेल्यावर त्याला माझी उणीव नक्कीच भासेल. तो नक्की येईल मला न्यायला. तुमची उणीव त्याला आधीच जाणवली असती तर त्याने तुम्हाला इथे सोडलंच नसतं. मालतीबाई शांताबाईंना समजावण्याच्या सुरात बोलल्या. अहो, आजपर्यंत मी कधी घरापासून लांब राहिलेच नाही, तर विनयला माझी उणीव जाणवेल अशी? शांताबाई आपल्या म्हणण्याचं समर्थन करत बोलल्या. आपली प्रिय व्यक्ती आपल्यापासून लांब गेली तर हा विचार मनात येताच तो आपण सहन करू शकत नाही, कारण आपल्याला आपल्या प्रिय व्यक्तीपासून लांब राहण्याची कल्पनाही सहन होत नसते. इथे तुम्हाला तुमचा मुलगा सोडून गेला आहे म्हणजे त्याला तुम्ही जवळ नसण्याने काही फरक पडणार नाही. लक्षात घ्या, तो लहान मुलगा नाही आहे. हे बोलताना मालतीबाईंचा चेहरा जरा कठोर झाला. शांताबाई मालतीबाईंच्या चेहऱ्याकडे सुन्न मनाने बघत होत्या.
तुम्हाला तुमच्या मुलाने इथे आणून सोडलं हे मी तुम्हाला विचारणार नाही, कारण मी हे विचारलं तर तुम्ही दुःखी व्हाल. आता आपण दोघी रूममेट आहोत, आपणच एकमेकांना जपायचं. मला तुम्ही ए मालती म्हणा, मला आवडेल. मालती हळूच पलंगावरून उठली आणि आपल्या खुर्चीकडे जाऊ लागली. मालतीच्या पायांनाही शिनवाटा आला. जडपणे ती खुर्चीवर येऊन बसली. खरंच तुम्हाला वाटतं माझा मुलगा घ्यायला येणार नाही? शांताबाईंनी कपऱ्या आवाजात विचारलं. या वृद्धाश्रमात जितके वृद्ध आहेत त्या सगळ्यांना सुरुवातीला असंच वाटायचं की आपली मुलं आपल्याला परत घरी घेऊन जातील, पण असं कोणाच्याच बाबतीत घडलं नाही. म्हणून तुम्हाला म्हणते, नका वाट बघू मुलाची आणि उरलेलं आयुष्य दुःखात घालू नका. मला मालती म्हणा. या वयात हक्काचं माणूस हवं असं वाटतं. शांता, तू होशील का माझी हक्काची मैत्रीण? मालतीने आर्त स्वरात शांताला विचारलं. मालतीच्या आर्त स्वर ऐकून शांताला भडभडून आलं. ती भरभरत्या पावलांनी उठली आणि मालतीजवळ गेली. मालतीच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, मी कोणाची हक्काची होऊ शकते ही जाणीव हे गेल्यानंतर विसरूनच गेली होती मी. हक्काचा विनय होता, पण आता तर त्यानेच नातं तोडलं. मालती, आपण होऊ ग सख्या जीवलग मैत्रिणी. मी आले मगाशी तेव्हा खूप गोंधळले होते, पण तुझं बोलणं ऐकल्यावर मला धीर आला. मी आता परतीच्या वाट्याची आस धरणार नाही. शांता, खूप लवकर समजलं हे बरं केलं. तुला बघितल्यावर मला माझा या वृद्धाश्रमातील पहिला दिवस आठवला. मी तुझ्यासारखीच भांबावले होते. मला कोणी समजावणारं नव्हतं. तुला बघितलं आणि ठरवलं, तुला जितक्या लवकर वास्तवाची जाणीव करून देता येईल तितक्या लवकर करून द्यायची. थकलेल्या स्वरात शांता म्हणाली, मालती, मला बऱ्याच दिवसांपासून असं काहीतरी होऊ शकतं असं मला वाटत होतं, पण जेव्हा प्रत्यक्षात घडलं तेव्हा मी हादरले. मुलांवर आंधळं प्रेम असतं आईवडिलांचं. विनय मला इथे सोडणार आहे हे माझ्या मुलीला मेघनाला माहीत होतं, पण तिचा साधा फोन आला नाही. तू म्हणतेस ते बरोबर आहे. माझी उणीव विनयला आणि मेघनाला पण जाणवणार नाही, म्हणूनच तो मला इथे आणून सोडण्याची हिंमत करू शकला. मी नाही आता विनयच्या आठवणीने व्याकुळ होणार. शाब्बास, असं म्हणून मालतीने शांताला मिठी मारली. कितीतर वेळ त्या दोन वृद्ध चिमण्या एकमेकांच्या मिठीत आपला आधार शोधत होत्या. बऱ्याच वेळाने मालतीने शांताभोवतीची आपली मिठी सैल केली. जानकी वृद्धाश्रमात येणाऱ्या प्रत्येकाची एक दुःखाची झालर असलेली कथा असते. प्रत्येकासाठी स्वतःचं दुःख खूप मोठं असतं. मला सुद्धा माझं दुःख खूप मोठं वाटत होतं. इथे आल्यावर लक्षात आलं की प्रत्येकाच्या दुःखाचं गाठोडं वजनदार आहे. कुणाचं वजन जास्त, कुणाचं कमी हे मी नाही ठरवू शकत. मला तर इथं असलेल्या लोकांचं दुःख ऐकल्यावर माझं दुःख काहीच नाही असं वाटलं आणि त्याच क्षणापासून मी दुसऱ्यांच्या दुःखाची धार कमी करण्यासाठी प्रयत्न करू लागले.
मालती शांताचा हात थोपटत म्हणाली. मालती, तुझं बोलणं ऐकून मला पण माझ्या दुःखाचं गाठोडं फेकून देऊन इतरांच्या दुःखाच्या गाठोड्याचं वजन कमी करावंसं वाटतंय. चांगली गोष्ट आहे. शांता, तुझी कथा काय आहे? मालती, माझं आयुष्य सर्वसामान्य होतं. मी 20 वर्षाचे असताना माझं लग्न झालं. आमची परिस्थिती खूप चांगली नव्हती. आपल्या वेळी गृहकृत्यदक्ष मुलगी सून म्हणून हवी असायची. आतासारखं नोकरी हवी हा हट्ट नसायचा. माझे बाबा म्हणाले होते, शांता तू हुशार आहेस, तुला खूप शिकावं वाटतं, पण तुला आपली परिस्थिती माहीत आहे. तू आज छान दिसतेस, हळूहळू वय वाढलं की मुली जरड दिसतात. तू तशी झालीस तर हुंडा द्यायला आपल्याकडे तेवढा पैसा नाही. तुझ्या पाठीवर अजून दोघीजणी आहेत, त्यांना लग्न होईपर्यंत शिकवावं लागेल, नंतर त्यांचं लग्नाचं बघावं लागेल. म्हणून तुझं मन कळूनही तुला विनंती करतो, तू लग्नाला हो म्हण. मालती, माझे बाबा काकुळतीला येऊन माझ्यापुढे हात जोडून उभे होते. त्यांच्या डोळ्यातून त्यांची आगतिकता ओघळत होती. मी ते दृश्य बघून शकले नाही. मी चटकन पुढे आले आणि बाबांचा हात पकडून म्हणाले, बाबा मला ओशाळवाणं करू नका. मी तुमची मुलगी आहे. तुम्ही मला विनंती नाही करायची, मला सांगायचं. तुम्ही दोघांना आम्हा तिघींना खूप ममत्वाने वाढवलंय. बाबा पुन्हा कधी असे हात जोडू नका. मी लग्नाला तयार झाले. तुम्ही माझं वाईट कधीच चिंतणार नाही याची खात्री आहे. एक दिवस सुभाषचं स्थळ आलं. सुभाष सरकारी नोकरीत आहे हेच आईबाबांसाठी महत्त्वाचं होतं. ठरल्याप्रमाणे त्या दिवशी सुभाषचे त्यांचे आई-वडील आणि लहान भाऊ मला बघायला आले. त्या मंडळींना आमच्या घरात शिरल्यावरच आमच्या परिस्थितीचा अंदाज आला. आईबाबांच्या चेहऱ्यावर ओशाळवाणं भाव होते. ते बघून माझा खूप संताप झाला. पण ही वेळ माझा संताप व्यक्त करण्याची नाही, तर मी सुभाषला पसंत कशी पडेन हे बघण्याची आहे हे माझ्या लक्षात आलं. मी माझी अस्वस्थता मनात दाबून टाकून चेहऱ्यावर कसं तरी हसू आणत पोह्यांच्या प्लेट घेऊन बाहेर गेले. मालती, सुभाषच्या माझी एकदाची नजरानजर झाली, पण मला तो लगेच आवडला, कारण त्याच्या चेहऱ्यावर हास्य होतं जे मला प्रोत्साहित करून गेलं. जाण्यापूर्वी सुभाषने माझ्याशी एकट्यात बोलण्याची इच्छा व्यक्त केली. त्या काळी हे नवीन नव्हतं. त्यावेळी काय उत्तर द्यावं हे आईबाबा दोघांनाही कळलं नाही. तेव्हा सुभाषचे बाबा हसत म्हणाले, घाबरू नका, तुमच्या घरीच आत्ताच सुभाष तुमच्या मुलीशी बोलेल. तेव्हा बाबा भानावर आले आणि म्हणाले, स्वयंपाकघरात बोलू शकतात. आम्ही दोघे स्वयंपाकघरात गेलो. त्या काळी सुभाषचे घरचे खूपच पुढारलेले होते. मालती आश्चर्याने म्हणाली, हो ना, आम्हाला हे नवीनच असल्याने आम्ही सगळेच खूप 11 दिवस अवघडलो होतो. शांता म्हणाली, सुभाष तुझ्याशी कसे बोलले? मालतीने उत्सुकतेने विचारले. माझ्या मनात धाकधूक होती. तसंच आमचं स्वयंपाकघर पण खूप लहान आणि अस्वस्थ पसरलेलं होतं. मी शर्मेने सुभाषला म्हटलं, आमचं घर खूप लहान आहे, स्वयंपाकघरात पसारा पण आहे. यावर सुभाष म्हणाला, माणसाचं मन मोठं असावं, मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित मावतात, पसारा होत नाही. मालती, मी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघितलं तर तो हसत म्हणाला, मला फक्त एवढंच तुला विचारायचं आहे की तू माझ्याशी लग्न करायला तयार आहेस का?
कुणी तुझ्यावर जबरदस्ती नाही ना केली? एक देखणं व्यक्तिमत्व असलेला तरुण एका मुलीची संमती विचारतोय हे केवढं आश्चर्य होतं. यावरून मला कळलं की आमच्यावर आमच्या आईवडिलांनी जसे संस्कार केले त्याच संस्कारात वाढलेला हा मुलगा आहे, जो मला आयुष्यभर सुखात ठेवेल. मला माझ्या आईवडिलांच्या डोळ्यात माझे दुःखमुळे दुःखाश्रू आलेले बघायचेच नव्हते. मी त्याला सांगितलं, आमच्या घरी माझ्यावर कोणतीही जबरदस्ती केलेली नाही आहे. त्या एका प्रश्नाच्या उत्तरासाठी सुभाष वाट बघत होते. माझं उत्तर ऐकल्यावर लगेच म्हणाले, आता तू काळजी करू नकोस, मी तुला आयुष्यभर आनंदात ठेवीन. तुझं सुख बघून माझ्या घरच्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच हसू राहील याची मी तुला खात्री देतो. वा, किती संस्कारी होता तुझा नवरा. त्याही काळात मुलाच्या घरच्यांवर चष्मा असायचा. किती स्पष्टपणे आणि समजुतीच्या स्वरात तुझ्याशी बोलला. मग काय झालं? मालतीला शांताच्या आयुष्याचा पट उलगडून बघण्यात खूप छान वाटत होतं. नंतरचं आयुष्य माझं खूप छान गेलं. सुभाषने मला सुखाच्या हिंदोळ्यावर खूप झुलावलं. विनयच्या वेळी मला दिवस असताना घरातल्या सगळ्यांना मला कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालं होतं. माझ्या माहेरी पैसा कमी होता, पण आईबाबांच्या प्रेमात आणि आम्ही तिघी मनसोक्त भिजायचो. 2 वर्षापूर्वी सुभाषला कॅन्सर झाला आणि माझ्या सुखाला ग्रहण लागलं. ते आजपर्यंत कायमच आहे. शांताने डोळे पुसले. शांता, आता तुझ्या वाईट दिवसांना विसर. फक्त सुभाषचं प्रेम लक्षात ठेव. त्याच्या सहवासात घालवलेला प्रत्येक क्षण तुझ्या उरलेल्या आयुष्यासाठी शिदोरी आहे. खूप पौष्टिक आहे ती. हो मालती, मी सुभाषच्या आठवणीत या वृद्धाश्रमातील दिवस आनंदाने घालवणार आहे. शाब्बास. मालतीने शांताच्या खांद्यावर थोपटलं. आम्ही दोघी चिमण्या जोडीच्या जोडीच्या, मालती हसत हसत म्हणाली. दोघीजणी हसू लागल्या. शांताची कथा ऐकल्यानंतर मालती म्हणाली, तू आता ठरवलं आहेस की नाही या वृद्धाश्रमात आनंदाने राहशील? हो, शांता उत्तरली. आता इथेच आपलं जग आहे. इथे आपल्याला आनंद मिळावा यासाठी या संस्थेतील लोक झटतात. त्यांना आपण मदत करायची. मी करते. खरंय तुझं मालती, तू माझ्यापेक्षा खंबीर मनाची वाटतेस. मग तू इथे कशी आलीस? शांताच्या या प्रश्नावर मालती हसली. माझा वाईट काळ सुरू झाला म्हणूनच मला विपरीत बुद्धी होत गेली आणि मी तसंच वागत गेले. म्हणजे? शांताला काही कळलं नाही. माझे मिस्टर माझा विपुल 5 वर्षाचा असताना गेले. त्यांच्या जागेवर मला नोकरी लागली. पण लहान वयात आजूबाजूच्या लोकांच्या नजरा मला केविलवाणी करून जायची. पुरुष जात मदत करण्याच्या निमित्ताने वाईट हेतू मनात धरून माझ्याशी बोलायचे. माझे सासू सासरे म्हातारे होते. त्यांचा मला मानसिक पाठिंबा होता, पण तो पुरेसा वाटायचा नाही. कधीकधी पुरुषाचा स्पर्श, पुरुषाचा सहवास मला खूप हवा हवा असा वाटायचा. मग मी खूप सैरभैर व्हायची. माझ्या सासूबाईंना माझी मनस्थिती कळायची. त्या एकदा मला म्हणाल्या, मालती तू का व्याकुळ होते आहेस? मला कळतंय. आम्ही पण म्हातारे झालो नसतो तर यांनीच बाहेर जाऊन पैसे कमवले असते. तुला बाहेर पडू दिलं नसतं. तुझे कष्ट बघून रोज एकदा तरी त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. या सैरभैर अवस्थेतून तुला स्वतःला बाहेर काढावं लागेल. विपुलचं भविष्य बघ. आम्ही आहोत तुझ्याबरोबर. पण आम्ही पिकली पानं कधी गळून पडणार कळणार नाही.
शांता, मी त्याच दिवशी स्वतःला खंबीर केलं. माझ्या स्वैरभर होण्याने विपुलवर आणि सासूसासऱ्यांवर परिणाम व्हायला नको हे ठरवलं. प्रत्येक दिवस मी काटेकोरपणे जगत होते. कोणाला माझ्याबद्दल बोलायला कारण मिळू नये या म्हणून मी सतर्क राहायची. मालती, तुझ्या माहेरचे लोक आले नाही का मदतीला? शांताने विचारले. माझे भाऊ जास्त शिकले नाही, त्यामुळे त्यांना बेताची नोकरी होती. दोन भाऊ असून काही कामाचे नव्हते. काहीतरी सांगून माझ्यापासून पळ काढायचे. आई वडील काय करणार? तेच बांडगुळासारखे मुलांवर अवलंबून होते. अगं मालती, आई वडिलांना बांडगुळ का म्हणतेस? त्यांच्या वयोमानानुसार ते काय पैसे कमवणार? आपल्या लहानाचं मोठं करताना आपल्या आईवडिलांनी कधी म्हटलं नाही ही मुलं आपल्यावर बांडगुळासारखी अवलंबून आहेत. मग आपण मुलांनी असं म्हणणं योग्य आहे का? शांताच्या आवाजाला धार चढली. शांता, हे मी माझे नाही, माझे भाऊ म्हणतात. त्यांना आईवडिलांबद्दल काही वाटत नाही. दोघांना खूप चुकीच्या वळणावर त्यांच्या मित्रांनी नेलं आहे. त्या दोघांना तीच वाट आवडली. आता त्या वाटेवरून परतता येत नाही त्यांना. म्हणजे क्रिमिनल साईडला वळले का? शांताने घाबरूनच विचारलं. नाही, तसं नाही काही घडलं. हे आमचं नशीब. कष्ट न करता पैसा मिळाला तर त्या दोघांना हवा असतो. दोघांच्या बायका करतात छोटी मोठी कामं. या दोघांना मूड असला की जातात कामाला. जेव्हा खिसा रिकामा होतो तेव्हा पैशांची आठवण होते, मग जातात काम शोधायला. मालतीच्या स्वरात उद्विग्नता दडलेली होती. मालती, त्यांच्या नशिबात जे असेल ते होईल. तुला का तुझ्या मुलाने इथे सोडलं? तू नाही ग आली, नाही ना आली स्वतःहून? शांताने विचारलं. नाही, आता वाटतं की त्याने इथे आणून सोडण्याऐवजी आपणच इथे आलो असतो तर फार बरं झालं असतं, मालती म्हणाली. का तुला असं का वाटतंय? शांताने विचारलं. मला हळूहळू सगळी परिस्थिती कळली होती, पण मन मानायला तयारच नव्हतं. मनाला जर मी आधीच तयार केलं असतं तर इथे त्याने मला सोडण्यासारखा अपमान मला सहन करावा लागला नसता. वृद्धाश्रमात माझी रवानगी केली हा माझा मातृत्वाचा अपमान आहे. माझ्या जवळचे सगळे पैसे संपले. मग जे थोडे उरले त्या पैशातून इथे मला आणून सोडलं. घर मात्र माझ्या नावावर आहे. तिथेच माझा मुलगा राहतो. हे जग सोडून जाण्यापूर्वी हे घर मी नातवाच्या नावावर करणार आहे. बोलून मालतीने दीर्घ उसासा सोडला. शांता मालतीचा हात हातात घेऊन म्हणाली, मालती नको फार विचार करू. आपलं ठरलंय ना, आपण दोघी चिमण्यांनी इथे आनंदात राहायचे. हो, आजपर्यंत मी एकटी होते. आज मला नवीन मैत्रीण मिळाली तुझ्या रूपाने. मी नाही आता विचार करणार, वाईट वाटून घेणार. आपण इथे आनंदात राहू. मालती शांताकडे बघून हसली आणि तिचा हात हातात घेऊन गाणं म्हणू लागली. आम्ही दोघी चिमण्या जोडीच्या जोडीच्या, पुढे काय बोल. शांताच्या या वाक्यावर मालती खो खो हसत म्हणाली, मी नाही ग बाई कवयित्री, मला एवढंच येतं. मालतीच्या बोलण्यावर शांताला पण हसू आवरेना. दोघी चिमणी कितीतरी वेळ हसत होत्या. शांताला सुखानंद या आश्रमात येऊन आता जवळपास महिना झाला.
सुरुवातीला मालतीला कबूल करूनही शांता विनयची वाट बघत असाई. विनयची आठवण आली की शांताची गती हळू व्हायची. खूप वेळा आपल्याच तंद्रीत असायची ती. शांताच्या लक्षात आलं नाही, पण मालतीच्या तिच्या वागण्याच्या मागचं कारण लक्षात आलं. शांता, भूतकाळात फार रमू नकोस, कुणाची वाटही बघू नकोस, तूच दुःखी होशील. एक दिवस मालती शांताला म्हणाली. मालतीचं बोलणं ऐकताच स्वतःला कसंबसं सावरत शांता म्हणाली, नाही गं, असं काही नाही. मी जरा वेगळ्या विचारात होते. तुझा वेगळा विचार कोणता आहे मला कळलंय. शांता, उगीच सारवासारव करू नकोस. मीही या परिस्थितीतून गेले आहे. काही दिवसांनी मला कळलं, मला मुलांची वाट बघत असण्यात काही तथ्य नाही. माझ्याच मनाची कुतरओढ होते, निष्पन्न काहीच निघत नाही. इथे येऊन 6 महिने झाले तरी विपुलचा एक फोन आला नाही. आईशिवाय ज्याचं पान हलत नव्हतं तो इतका कठोर कसा काय झाला या विचारात मी खूप रात्री घालवल्या. त्याचा परिणाम माझ्या तब्येतीवर झाला. मालती, शांता हळूच मालतीसमोर पलंगावर बसली आणि म्हणाली, चुकलं माझं. मी तुझ्याशी खोटं बोलले. आता मी विनयची वाट बघत माझ्या तब्येतीवर परिणाम करून घेणार नाही. पण आपलीच पोटची मुलं अशी का वागतात कळत नाही. शांता, टाळी एका हाताने वाजत नाही हे सत्य मला त्या दिवशी दातार काकांनी लक्षात आणून दिलं. पांडे काका म्हणाले, आपले व्यवस्थापक. शांताने आश्चर्याने विचारलं. हो, पांडे काका मला म्हणाले, मालतीबाई, संसारात जेव्हा वादळ उठतं तेव्हा त्याच्यामागे दोन व्यक्तींचा सहभाग असतो. प्रत्येकाला आपलं वागणं बरोबर वाटतं आणि ते साहजिक आहे. आपल्या मराठीत म्हणतात ना, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. हे अगदी खरं आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मुलाने इथे का सोडलं या दुःखात जगण्यापेक्षा वर्तमानातील गोष्टी बघा, त्यात रमायला शिका. हळूहळू तुमच्या दुःखाची बोज कमी होईल. शांता, सुरुवातीला मी यावर विश्वास ठेवला नाही, पण मग हळूहळू मला जे जमायला लागलं, आज बघ मी किती हॅपी गो लकी आहे होऊन जगती मी ह्या जगात. मालतीच्या बोलण्याने शांता अचंबित झाली. ती काय बोलणार तेवढा सुखानंदचा सेवक राम आला. मालती काकू, आपला विचारमंथनचा वर्ग सुरू झाला आहे, चालताय ना? हो, आलोच आम्ही, तू जा. शांता आणि मालती विचारमंथनच्या वर्गाला गेल्या. असाच एक नेहमीसारखा दिवस उजळला. शांता आता डायरी लिहू लागली होती. शांताचं डायरी लेखन चालू होतं आणि मालती तिचं काहीतरी काम करत होती तेव्हाच राम आला. मालती काकू, तुम्हाला भेटायला देसाई वकील आले आहेत. आले का? 5 मिनिटात येते मी, सांग त्यांना. मालती रामला म्हणाली. हो सांगतो, म्हणून राम निघून गेला. शांता मालतीला विचार आश्चर्याने बघू लागली. मालती, वकिलाकडे तुझं काय काम आहे? तू माझ्याबरोबर चल म्हणजे तुला कळेल.
हसऱ्या चेहऱ्याने मालती सुखानंदच्या ऑफिसमध्ये निघाली. आपल्या चेहऱ्यावर बरेच काही प्रश्न घेऊन शांता तिच्या मागोमाग ऑफिसमध्ये जायला निघाली.
नमस्कार देसाई. मालतीने देसाई वकिलांना नमस्कार केला. देसाई वकिलांचा सुखानंद वृद्धाश्रमाशी जुना संबंध असल्याने इथे प्रत्येक स्त्रीला ती ताई म्हणत आणि प्रत्येक पुरुषाला दादा म्हणत. हे सगळे वृद्ध मला ताई दादासारखे आहेत, त्यामुळे त्यांना सर किंवा मॅडम म्हणणार नाही असं देसाई वकिलांना सुखानंद वृद्धाश्रमाशी नातं जोडताना जाहीर करून टाकलं होतं. नमस्कार ताई, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी लिहिलं आहे, तरी एकदा नजरेखालून घाला. काही ॲड करायचं असेल तर करू, नसेल करायचं तर मी हे फायनल करून तुमच्या मुलाला पाठवतो. काय हे? मालती शांताच्या या प्रश्नावर मालती हसत म्हणाली, माझ्या मुलाला विपुलला घर सोडण्याची नोटीस पाठवते. काय नोटीस? अगं मालती, विपुल तुझा मुलगा आहे ना, त्याला नोटीस का पाठवते? का पाठवू नाही? इथे वृद्धाश्रमात सोडताना त्याने मी त्याची आई आहे हा विचार केला का? नाही ना. मग मी तो माझा मुलगा आहे हा विचार का करू? इथे मला आणून सोडलं हा त्याने त्याच्या माझ्या मातृत्वाचा, माझ्या कष्टाचा अपमान केला आहे. अपमान करून वर मी कष्टाने बांधलेल्या घरात फुकटात आणि मजेत राहतोय. त्यालाही कळू दे जरा दुनियादारी. मालती, हे सगळं माझ्या डोक्यावरून जातंय, झेपत नाही मला. शांता, आपल्या मराठीत म्हणतात ना, समोरच्याला ताट द्यावं पण बसायचा पाठ देऊ नये. पण मालती, हे लोकांसाठी, आपल्या मुलांसाठी नाही. मला वृद्धाश्रमात ठेवताना मी त्याची आई नव्हते का? की तू ही चूक केलीस, भावनेच्या भरात सगळं मुलांना देऊन टाकलंस. परिणाम काय झाला? मुलाने इथे तुला आणून सोडलं. मुलगी तर हालचालही विचारत नाही, त्यांना तुझी गरज नाही. माझ्याकडून कळत नकळत होईना का अशी चूक झाली नाही. आता ही नकळत झालेली चूक सुधारते आहे. शांता अजूनही स्तब्धच होती. मालती वकिलाला म्हणाली, देसाई, तो ही नोटीस बघून तयार झाला नाही तर पुढे काय करायचं? एक महिना त्याच्या उत्तराची वाट बघायची. त्याने उत्तर नाही दिलं तर नोटीस पाठवायची. त्या नोटीसमध्ये आणखी कडक भाषा वापरायची. दुसऱ्या नोटीसनंतर तो थांबणार नाही. या दोन नोटीसमध्ये त्याला फोन केला किंवा तुम्हाला भेटायला आला तर काय बोलायचं हे मी तुम्हाला सांगून ठेवतो. कुठल्याही भावनेत न गुंतता त्याला सांगा की माझं म्हणणं काय आहे हे मी नोटीसमध्ये लिहिलं आहे. ते समजलं असेल तर तशी कृती कर. मला यावर जास्त काही बोलायचं नाही. ठीक आहे, असंच सांगेन. बाकी लिहिलंय सगळं योग्य आहे ते. ताई, मी लगेच फायनल कॉपी करून पाठवतो. मालतीने होकारार्थी मान हलवली. शांताच्या हे सगळं समजण्यापलीकडेच होतं. ती शांतच होती. मालतीच्या चेहऱ्यावर मात्र समाधान होतं. आपल्या या दोन चिमण्या त्यांच्या विचारात आवर्तनात गुंतून गेल्या होत्या. दोघींच्या मनातील विचार मात्र एकमेकींच्या विचारांपेक्षा भिन्न होते. विपुलला मालतीने वकिलाच्या मार्फत घर सोडून जाताना घरातील वस्तूही घरातच सोडून जाण्यास बजावलं. घर सोडण्यासाठी आठवडाभराची मुदत दिली. विपुलच्या हातात जेव्हा ही नोटीस पडली तेव्हा तो चक्रावला. आपली आई असं काही करेल असं विपुलला कधीच वाटलं नाही. नोटीस वाचल्यावर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. विपुलचा चिंताक्रांत चेहरा बघून त्याच्या बायकोने रश्मीने विचारलं, विपुल काय झालं? आईने घर सोडण्यासाठी नोटीस पाठवली आहे. काय? आईने असं का केलं? 7 दिवसात घर सोडायचं आहे, हो की नाही असं या नोटीसला उत्तर द्यायचं आहे. बाई बाई, कमाल आहे तुमच्या आईची. आपल्या पोटच्या पोराला घर सोडून जा सांगताना काहीच कसं वाटलं नाही. मला आई असं काही करेल असं कधी वाटलं नव्हतं. आता काय करायचं? मी नोटीसला उत्तर देण्याऐवजी आईला भेटून येतो. त्यांना म्हण तुम्ही तिथे शांतपणे जगा आणि आम्हाला इकडे शांतपणे जगू द्या.
इथे होत्या तेव्हा ताप होता डोक्याला. आता इथे नाही तरी ताप आहेच. तू त्रास करून घेऊ नको. ऑफिसमधून घरी येताना मी तिला भेटून येईन. मी आज जमलं तर आजच जाऊन येईल, कारण नंतर मंथ एंडमुळे 2-3 दिवस जमणार नाही मला जायला. मी आज ऑफिसमध्ये कामाने खूप थकलोय, जरा वेळ पडतो. जेवायची वेळ झाल्या की आवाज दे. एवढं बोलून विपुल विनमस्क मनस्थितीत आपल्या खोलीत गेला. विपुल कामापेक्षा या कोर्टाच्या नोटीसमुळे जास्त थकला. रश्मी स्वयंपाकघरात स्वयंपाकाची तयारी करायला गेली. स्वयंपाक करताना तिच्या डोक्यात आता काय करायचं हेच फिरत होतं. मालतीने 2-3 दिवस विपुलच्या उत्तराची वाट बघितली. विपुलचं उत्तर किंवा फोन काहीच आलं नाही. अजून 2 दिवस वाट बघून मालतीने देसाई वकिलांना फोन करायचं निश्चित केलं. त्याच संध्याकाळी विपुल मालतीला भेटायला आला. विपुलला बघून मालतीला मनातल्या मनातच हसायला आलं. विपुल खोलीत आला आणि म्हणाला, आई तू मला कोर्टाची नोटीस पाठवलीस मी घर सोडावं म्हणून? हो, कधी घर सोडणार आहेस? मालतीने निर्विकारपणे त्याला विचारलं. आई अगं मी तुझा मुलगा आहे. विपुलच्या आवाजात आजीजी होती. हो का, मला वाटलं मी निपुत्रिक आहे म्हणून. आई काहीतरीच काय बोलते, विपुल त्रासिक स्वरात म्हणाला. मग काय बोलू मी तुला? तू मला नोटीस का पाठवली सांग. मला त्या घरात राहायला यायचं आहे म्हणून मला घर रिकामं हवं आहे. अगं पण मग ये ना आमच्याबरोबर राहायला. नाही, मला एकटीलाच राहायचं आहे. आई हा कसला बालिशपणा आहे? मी करतोय ते बालिशपणा, आणि तू केलं ते काय? मी काय केलं? तू काय केलं? मला इथे वृद्धाश्रमात ठेवून स्वतःच्या घरात चैनीने राहतोय ते. हा तुझा शहाणपणा आहे. तुझ्या स्वभावामुळे तुला मी इथं आणून सोडलं. माझ्या स्वभावामुळे? काय असं विचित्र वागले? इतकी वर्ष हीच आई प्रिय होती, लग्न झाल्यावर नावडती झाली. विपुल, तुझ्या आणि रश्मीच्या विचित्र वागणुकीमुळे मला ही कोर्टाची नोटीस तुम्हाला पाठवावी लागली. मी कष्ट करून पै पै जमवून हा फ्लॅट घेऊन त्यावर घर बांधले. ते माझ्या हक्काचं घर तुम्ही फुकट वापरतात, हेच मला नकोय. आई हे तू जरा जास्तच बोलते. जास्त नाही, योग्य बोलतेय. मला माझं घर परत कर. तुम्ही कुठेही राहायला जा. इतकी कठोर झालीस तू. तुझं हृदय कोमल आहे म्हणून मला इथे वृद्धाश्रमात आणून सोडलंस. 7 दिवसात घर रिकामं कर, अन्यथा कायदेशीर कारवाई करावी लागेल. एवढं बोलून मालती निर्विकारपणे हातातलं काम करत राहिली. मालतीच्या त्रस्त वागणुकीमुळे विपुल पूर्ण भांबावला होता. विपुल आणि मालतीचा वाद ऐकत पलंगावर बसलेली शांता अवघडली. तेवढ्यात त्याचं लक्ष शांताकडे गेलं. इतक्या वेळा खोलीत दुसरं कोणी आहे हे विपुलच्या लक्षात आलं नाही. त्याला फार अवघडल्यासारखं झालं. बोलणं झालं असेल तर निघ इथून. घर रिकामी केलं की घराची किल्ली माझ्या हवाली कर. मालतीचा एकदम निर्वाणीचा सूर लागला होता. विपुलच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. त्याला कधी शंका आली नाही की आई असा काही निर्णय घेईल. विपुलच्या डोळ्यासमोरून भूतकाळ सरकला. त्याचं लग्न झाल्यावर काही महिने रश्मी नीट वागली. नंतर तिचे नखरे सुरू झाले. विपुल गोंधळला. कोणाच्या बाजूने बोलावं, आईच्या की बायकोच्या?
जिने आपल्याला जन्म दिला, आपल्याला वाढवताना बराच संघर्ष केला, आपल्यावर चांगले संस्कार केले, तिची बाजू घ्यावी की जी आपल्या आयुष्यात गोड संमोहित क्षण घेऊन आली आहे तिच्याबरोबर पुढे आयुष्य भविष्यातील अनेक ध्येय साध्य करायचे आहे तिची बाजू घ्यावी. शेवटी तरुण संमोहित क्षणांच्या धुंद विळख्यात अडकून विपुलने जुन्या जर्जर झालेल्या आधारवडाला सोडण्याचा निर्णय घेतला होता. मालतीने हा निर्णय घेतल्यावर विपुलच्या लक्षात आलं की आपण दोन्ही बाजूंमध्ये संतुलन साधण्यात कमी पडलो. आपण एकाच प्रवाहात वाहत गेलो जो आपल्याला आवडला. आपल्यासाठी कष्ट घेतलेल्या आधारवडाच्या सावलीला आपण स्वतःहून दूर लोटलं. पण आता वेळ गेली होती. आता कितीही विनवणी केली तरी हा आधारवड आता आपल्याला सावली देणार नाही हे विपुलच्या लक्षात आलं. सत्य परिस्थिती लक्षात आल्यावर जड पावलांनी विपुल उठला. मालतीकडे गेला. तिच्या पायावर डोकं ठेवून माफी मागून झटकन खोलीबाहेर गेला. विपुल निघून गेल्यावर मालतीचा बांध फुटला. तिच्या आवाजाने शांता भानावर आली आणि ती चटकन उठून मालतीजवळ गेली. मालतीला शांताने आपल्या मिठीत घेऊन तिला थोपटू लागली. बराच वेळाने मालती भानावर आली. तिने चटकन आपले डोळे कोरडे केले. शांता, आज हे नातं संपलं. तू माझी नातेवाईक होशील ना शेवटपर्यंत? मालतीने भावूकपणे विचारलं. मालती, तूच माझी सख्खी बहीण आहेस. आता माझे रक्ताचे नाते तरी कुठे राहिले आहे? मी एकटीच आहे पुढील आयुष्यात. आपण दोघी एकमेकांना सोडायचं नाही, शांता मालतीच्या हातावर थोपटत म्हणाली. जानकी, विपुलने घर रिकामे केलं की त्या घरात आपण दोघी राहायला जायचं. तुझ्या घरात? शांताने आश्चर्याने विचारलं. हो. आणखी एक लक्षात ठेव, आपण आपल्यासारख्या वयस्कर लोकांसाठी कामं करायचं. आपल्या दोघींपैकी कुणीतरी एक आधी जाणार. ती गेली म्हणून दुसरीने अस्वस्थ राहायचं नाही. आपलं काम पुढे चालू ठेवायचं. जी मागे राहील तिच्या शेवटच्या दिवसात सुखानंद वृद्धाश्रम काळजी घेईल. ते का घेतील? आपण तर त्यांचं वृद्धाश्रम सोडून जाणार. मी सगळी लिखापडी करून ठेवणार आहे. माझं घर हे आपल्या दोघींच्या नावाने करणार आहे. आपल्या दोघींच्या मृत्यूनंतर मी हे घर माझ्या नातवाच्या नावावर करणार आहे, मालती एकदम ठाम स्वरात म्हणाली. तिचं बोलणं ऐकून शांताला आश्चर्य वाटलं. मालती, तू एवढा पुढचा विचार कधी केला? जेव्हा तू मला भेटलीस, तुझ्या रूपाने मला जगण्याची उमेद मिळाली, तेव्हाच हे सगळं मी ठरवलं. मध्ये मी 2-4 वेळाला देसाई वकिलांच्या ऑफिसमध्ये जाऊन यावर चर्चा केली. नंतर निर्णय घेतला. बाप रे, तू मला प्रत्येक वेळी वेगवेगळी कामं सांगून बाहेर गेलीस. ते देसाई वकिलांच्या ऑफिसमध्ये गेली होतीस? हो. आता मी निश्चिंत झाले. शांता मालतीच्या हुशार चाणाक्षपणाने खूपच प्रभावित झाली. मालती अचानक शांताच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, आम्ही चिमण्या जोडीच्या जोडीच्या, आम्ही एकाच फांदीवर राहणार, हक्काच्या फांदीवर मनसोक्त झुलणार. एवढं बोलून मालती हसायला लागली. तिच्या सुरात सूर मिसळून शांता पण हसायला लागली. काही दिवसात मालती जानकीला घेऊन आपल्या घरात राहायला गेली. मालतीने ठाम राहून स्वतःच्या घरात राहणं पसंत केलं. आपल्याला बसायचा पाठ तिने परत मिळवला होता. तर मित्रांनो, मालतीने जो निर्णय घेतला तो योग्य होता की अयोग्य, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.